गागत ती. अरे मेल्या, माझ्या आयुष्याचा वाटवलं केली ना, आजपर्यंत कसली गोली घेतली ना, तिच्या मुला पेशंटची गोली चालू झाली. अरे मेल्याने वाटोला झाला तुमचा तर.
तू वाईट जरा थांब, आय काय जरा थांब, उगाच करवाजू नको, सगळा इसाई इसकडून मोकला करू नको.
याला सांगितलं ना कोणी?
ए ए तुला सुचवली काय?
अरे होय मेला, होय दाखव काय सोजावली ना आता.
हे बघ हे बघ, तू वाईट जरा थांबा रे, उगाच करवाजू नका, उगाच कशा सगळा इसाई इसकडून मोकला करतो साहेब. तू थांब जरा, वाच मी बघता. हे रामभाऊ, हा घे तुझं धोडकू. हे मुंबई करा, हा तुझा काही इसाई आहे ना, तर आपण मागणं बघूया.
येस.
मागणं नको आता, मागणं आणि कुठनं कुठनं नको.
नको. हा
आता जर बायकोला कल्ला तर निवेद दाखवायला पण थांबणार.
हे बघ, आता जे आमच्या घराशी गणपती आलेले आहेत.
अरे वा, गणेश फेस्टिवल.
नाही नाही, फेस्ता अजून निघायचा आहे, आज पहिला दिवस आहे.
पहिला दिवस आहे.
तुझा वाईट दर्शन घ्यायचा जा. कुठनं काय माणसं आणलं,
बाबा वाहन का तिकडं
आला तर काय करूया
काय आला काय करायला?
हे बसा पण देस ना.
चल भजनाला बस.
चला काय बसा पटकन.
चाली चाली दोन बघ घ्या, चला बसा, चला
वाटोला झालं. पाणी आणलंस, पाणी आणलंस?
ते वा गोळी मागणं घे,
हा, इतके दिवस पडून घेत आहे.
पुढूनच घे, मांग घे.
चला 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 चला
हे बघ, हे हे असल्या गोळ्या खाण्यापेक्षा ना आपण झेंगटा करायची नाही.
अरे कुणी केला आणि कशाला बोलताव रे उगाच?
ए फरसान फरसान.
मीटिंग व्हायच्या मरजा माझ्या फरसानावर वालाच काय मरतोस का?
चला बसा, चला चाल घेतलं, चला सुरुवाती करा.
मरतात तर सगळं गावलेलं तावडीस माझ्या.
ए ह्याला बसव रे आधी पहिले.
अरे वा, रामभाऊ बसलात पण.
होय बसलेलो भजनाला.
अरे वा, भजनाला बसलेला आहे.
भजन, क्या बात है.
हा चला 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 चला, घ्या चाल घ्या चाल घ्या चाल घ्या. घेतलं. पुंडलिका वरदे
हा
ज्ञानदेव बोला पंढरीनाथ श्री गणपती गजानन हर हर
वा जबर
आ
वा, क्या बात है. वा वा.
वा
आ
वा. चला थांबवा आता.
तात्यांचं पेटवणं ह्या नाही जोडा मेल्या.
काय शिया घोकडा आला ते तुझा पियाला. ह हा पियाला ना गला सर डायरेक्ट.
तात्या प्यालाय तू?
घ्या घ्या, चला टाल घ्या. आता आलापीच घेऊया नको. हे भोल्या शंकरा,
काय
अरे गोलसा करतो ना आलाप घेतल्यावर.
प्रत्येक वेळा हसण्यावारी काय काय लोक हसायला आली तर तुम्ही कसला हसता खुले हरक?
अरे हसण्यावर नाही तर काय.
तात्या पेटव नाही त्याला, नाही त्याला सांगवात पेटवायला.
हा काय पेत घ्या चला.
तात्या
हे भोल्या शंकरा
हा.
तात्या, त्याच्या बापूचं नाव नाव शंकर आहे.
हे पण याचा बापूस बोला काय आहे.
तुम्ही कशा आलो? भजनाला आलो आहे ना रे?
अरे मी असू दे, चला असू दे, असू दे, कसा पण असू दे, असू दे.
साधा बोलाय.
ऐकता का वापस काढायला बाई मी घ्या चला.
तुझ्या घरच्या बाजूला रिकाम करत.
हे भोला शंकरा, हे भोला शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची म्हणा. शंकरा, महादेवा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माला, लाविले भस्म कपाला हो.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा हो.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची म्हणा. हे भोला शंकरा, महादेवा, शंकरा, महादेवा, हे भोला, हे भोला, हे भोला शंकरा.
थांबा जरा, हे, थांबा, हे.
ए, ए, ए.
हे, थांब, हे.
याला बोलाय शंकर पावलाय. होय.
अरे माग का बसलेले तुम्ही?
आम्ही मांग बसले.
तात्या,
हं.
हा असं एखाद्याला भजनातनं उचलून आणून बाहेर ठेवणं बरोबर आहे?
कुणी ठेवला?
माझ्या जागेवर कोण बसलेला त्याला विचार. त्याला जर पुढे येऊन बसायचा होता तर तू अगोदर यायचा होता. असा एखाद्याला उचलून बाजूला काय ठेवतोस तू?
ए, कुणी ठेवला? मी पुढे बसलेला होता.
माझ्या जागेवर कोण बसलेला आहे?
मी बसलेला आहे.
याचा अर्थ तू मला इथं आणून ठेवलेला आहेस.
मी नाही, तात्याला विचार कुणी ठेवला.
तात्या, ह्याला सांगून ठेव.
अरे कोणी कोणी काय आणून ठेवला?
याल मला इथं का आणून ठेवला?
अरे कोणी काय आणून ठेवलेला आहे? तुझा तू घासीत गेला आहेस.
बळ पडेल ना तुला
गेला हो घासणार.
खाण्याची सवय
मी घाशीत गेलो.
नाही तर काय, स्वतःच गेला तिकडे घाशीत.
उगत नाही झाले त्या असे हलतात.
अरे, तुझ्या खाली काय भिंगरा लावले काय रे? भिंगरा लावले खाली काय घासतोय सुल्यामध्ये दा? हे बघ, इकडे बघ, घरी गेलास ना की अशी तिरकी आरशी ठेव टेकून, अशी तिरकी ठेव आणि वाकून बघ, लाल झालेलं कलर तुला.
हा अशी आणि काय?
काय खुल्यावाने घासतोय?
अं, तात्या, हे लाल होणे काय?
हं. काय ता?
लाल होणे.
तुझं झाल्यावर कळेल.
हा बाई,
हे असे.
माझ्याकडे दाखव दाखव.
घरात घेऊन जा त्याला.
ए गबा रे, काय ह्याच्या नादाला लागता हो तुम्ही? बघितलंच काय होमे करा आमच्या कोकणातलं नमा काय भजन तुमच्याकडे असतं काय असं?
वा वा, क्या बात आहे. भजन
हा कोण रुबा?
आमच्याकडे भजनी बुवा सगळे. विलास बुवा पाटील.
<laughs> आमच्या कोकणातले.
सगळं आमच्याकडे
काय म्हणताय?
मग तर पण आमच्या कोकणातलं.
परशुराम बुवा पांचाळ, चंद्रकांत बुवा कदम,
अरे वही जे काय सगळी नावा घेतो साहेब ना, हे सगळं आमच्या कोकणातलं भजनी बुवा आहे.
हा सगळे कोकणातले.
मग काय, अरे कोकणी माणूस आणि भजन एक वेगळं अतूट नातं आहे.
वा
मग आमच्या चाकरमाने आता येतात ना गणपतीला, आम्ही फाटे फाटेपर्यंत भजन करतो,
वा, क्या बात. हा
साप फाट भर
नाही तर काय.
उजड उजड बरं
का तात्या कोणाची फाटल्यावर?
ए फाटे उजल्यापर्यंत करता भजन.
फाट.
उजडेपर्यंत.
हा भजन मेला नुसतं कानावर आवाज जरी आला ना भजनाचा तरी नुसतं सगळं असं हृदयात फडफड फडफड होत.
ना आधी काय नाही
वा वा, क्या बात आहे.
हा होय, आमचे मित्र अजित कोलवणकर यांच्याकडे कागद हो गेला कुठे. अजित म्हणजे काय, अजित कोलवणकर यांच्याकडे हा भजनासाठी दोनशे एकावन्न रुपयाच्या बक्षीला जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
इकडे आलेत?
जबरदस्त.
असं आहे सगळं.
येस,
का पाहुणा आलेला आहे काय म्हणतो साहेब काय तू बघ बघ.
मी सांगतो, परंतु हे उचलतील?
ए बाबा पोचू तुला आम्ही किती यांना पोचवलेले.
अरे बा काही बुवांची भजना आम्ही धरलेली आहे.
हा
कोणाला तू हात असा कर, काय धरण घालणार नाही.
बरं, हे भाऊ धरतील? येस येस, सी शार्प घ्या.
धरता तू घे घे. ए ए ए शॅप काय देतो साहेब
तात्या स्केल सांगितलंय, समजलंय त्यांना.
आहे ना देऊन टाक.
अं, हे बघा भाऊ, हात वर केला की धरायचं.
हा आम्ही धरल्यावर हात नाही खाली करायचा.
येस. कजरा रे.
हा दांडका वेळ आहे काय
दांडका बघ रे.
अरे घरात गणपती आहे नाही सडू टाकू तुला आम्ही.
फोन करू कडे.
सॉरी तात्या, ते रेकॉर्डिंग होतं एक.
सॉरी. अबा देवाचं गाणं एखादं असेल तर म्हण, नाही तर तुला पण शाप नाहीसा करतील पोरा.
Yes yes.
तिच्या हाताकडे बघा, हाताकडे बघितला.
ब्रह्मा विष्णू
हा.
माहित.
आणि महेश्वर,
अरे किती वेळा धरलेला
अरे ह्या आम्ही काही वेळा धरलेला आहे.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
म्हण म्हण. हा
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु.
ए उचला, उचला उचला उचला.
हा
दिसले ग दिसले मला नाही दिसले, दिसले ग दिसले मला नाही दिसले, बाई आला दत्त गुरु दिसले, बाई आला दत्त गुरु दिसले, बाई आला दत्त गुरु दिसले.
अरे हे, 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 तुला काय दिसलं नाही अजून?
तुम्ही म्हणताव ना घाशीत पुढे जातो, बघत ना हल्ला काय जागता. आता आता ठरवलं म्हटलं जायचं.
काय हल्ला काय हल्ला काय करते साहेब? हा ती बघ त्यांना माग नाही एसन टाकला नाही येल भजना करणार.
उद्यापासून भाजणार नाही आलास तरी चालेल, समजलं ना? आम्हाला झेपतील तेवढी आम्ही करू, नाही तर गप बसू. तुझ्या मागणं फिरायला तर कोण रिकामा नाही.
होय होय, थांब, वाईट किती वाईट टाकतो.
होय होय म्हणजे कसं
अरे हे झिंग परवडले ह्यांच्यापेक्षा.
पहिले असं व्हायचं, अरे पहिले नसं व्हायचं काय, ती जल्ली करोनाची लस घेतली तेव्हापासून
भानगड करायला आलास इथं? मग आता कसं होतं? हिला सगळ्यांनीच घेतला नाही होती.
तिने दोनच घेतली, मी बुस्टर पण घेतली आहे. शप्पथ, बुस्टर घेतल्यावरच हा प्रकार व्हायला लागला. माझं नाव बऱ्याच जणांचं. अरे माझ्या घरात बायकोच्या हातात तांबे जरी पडला ना तरी हातरुणात चेंडवासारखी उडी मारतात.
होय हो, इकडे बैलगाडी शर्यत आहे काय?
होय.
बैल तयार आहे, कोणाला हवा असेल तर घेऊन जावा.
ए,
ए तर बसून धावतो सांग.
चेष्टा काय करता
ए, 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 काय ह्याच्या नादाला लागता बाई तुम्ही? हा ए बा उभे करा,
अरे काय तात्या अंगात येते एकसारखं त्याच्या.
येस.
तुझा अभंग कसा धरलेला बघ.
काय तात्या, सगळं चुकीच्या पद्धतीने म्हणजे काय?
काय तरी तुम्हाला सांगितलं होतं ह्याच्या हाताकडे बघित राहा.
आम्ही ह्याच्याकडे बघित होता.
ह्याच्याकडे काय काय सोना लागला तेव्हा?
तात्या, ह्यान खरी भजनाची वाट लावला,
हा
काय मी वाट लावली?
तू वाट लावलीस आहेस.
हा
आता भजन चांगलं व्हायला हवं असेल तर अजून एक अगंब घे आणि मग गवलन घे.
काय तात्या, अगम्म म्हणजे?
अगम म्हणून अगम, त्याला काय नाताला काय लागतं त्याच्या. चला चला घ्या, चाल घ्या चाल घ्या.
अ- अगंब अभंग
हा अगम नाही गवलन घ्या गवलन.
तात्या गवळण घेऊन टाक.
ए तात्या, गवलन घे, संपवून टाक.
घे काय तर हे चल, कंटाळवली सकाळच पहिले.
तात्या, अं, वासुबुवा भाटकरांची घ्या.
अरे त्याच्यापेक्षा जबरी घेतो मग काय.
होय काय?
घे घ्या.
अरे वा वा, चालेल.
तात्या गवळण घेतो सांग जरा वाचता.
हा होय
ते आय कांद्याला फोडणी दे, नाही वाच पोहा असलं तर टाक.
हा.
हो
अरे मेल्या, कांदा फोच काय सांगितलंस ना? कांद्याला काय फोडणी सांगतोस?
मग फोय नसेल तर टाकण्या पातेरा
काय आम्ही काय साला खायची कांद्याची?
येलो खाणार तू.
काय मान असलं तर म्हणतो फोये टाक. काय मान हधर जरा वाय जरा
कांद्याची साला खातोय आम्हाला.
घ्या घ्या घ्या, चला चला घ्या, चाल घ्या चाल घ्या.
आजचे दिवस पकड.
हा हा हा
हा
नेसले ग बाई
वा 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 तात्या, क्या बात है,
चुकवणार तू.
क्या बात है.
हा
बाई बाई
हा पेटव.
नेसले ग बाई मी चंद्रकला टिपक्याची,
वा बुवा.
वा
नेसले ग बाई मी चंद्रकला टिपक्यांची ग बाई टिपक्यांची ग बाई टिपक्यांची,
तात्या.
आहा.
तिरपी नजर माझ्यावर या सावळा, तिरपी.